सर नमस्कार, मी राजू रोजेकर. आपण तेरा तारीख ते पंधरा ऑगस्टपर्यंत एक हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या स संदर्भात आपण एक भारत देशामध्ये सगळी मोहीम राबवतो आहे. या संदर्भात आपले दोन शब्द सांगा.
भारताच्या अमृत महोत्सवी वर्षापासून म्हणजेच दोन हजार बावीसपासून या देशामध्ये हर घर तिरंगा हे अभियान राबवण्यात येत आहे. या वर्षीसुद्धा तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान हे अभियान राबवण्याचं उपक्रम सुरू झालेला आहे. हर हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्र का उत्सव स्वच्छता के संग या घोषवाक्याच्या नुसार आपण या सिल्लोड तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हा कार्यक्रम आपण राबवत आहोत. या कार्यक्रम राबवत असताना तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा यात्रा इत्यादी उपक्रम आपण ग्रामीण भागामध्ये आपण घेत आहोत. त्याच पद्धतीनं पंचायत समितीच्या स्तरावरही आपण सेल्फी विथ तिरंगा हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. आणि हा जो कार्यक्रम आहे हा तेरा ते पंधरा ऑगस्टमध्ये तालुक्यातील सर्व घरे, दुकाने, शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी राष्ट्रध्वज फडकवून आपल्याला तो तीन दिवस आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे. याच्यामध्ये सर्व तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीची तयारी झाली आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये तिरंगा ध्वज फडकेल, राष्ट्रध्वज उभारला जाईल याचं आपण नियोजन केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं माझ्या तालुक्यातील सर्व अधिकारी कर्मचारी कामास लागलेले आहेत.
Thank you, धन्यवाद.